Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या विविध क्षेत्रात उत्पादन करणाऱ्या दहा कंपन्या सोलापुरात येण्यास सज्ज असून येथे त्यांना पुरेशी जागा आणि सहकार्याची अपेक्षा आहे, अशी माहिती स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींनी दिली. वेकअप सोलापूर फाउंडेशनने सोलापुरात रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी राज्यातील विविध कंपन्यांचे अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक आणि संचालक मंडळांची भेट घेऊन सोलापूरची बलस्थाने सांगितली. या संदर्भात माहिती देताना वेकअप सोलापूर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मिलिंद भोसले म्हणाले, सोलापुरात उद्योगवाढीसाठी सर्वार्थाने पोषक वातावरण असून समवार सुमारे दहा राज्यांना जोडणारी रेल्वे सेवा उपलब्ध आहे. शिवाय सुसज्ज विमानतळ आहे. महानगरांना जोडणारी विमानसेवा उड्डाण सुरू होणारी दृष्टिक्षेपात आहे. त्यामुळे सोलापुरात कोणताही नवीन उद्योग सुरू करणे सोयीचे आणि सुलभ जाणार आहे. शिवाय या शहरात महानगरांच्या तुलनेने कमी किमतीची शेकडो एकर जागा उपलब्ध आहे. शहरात साधारणतः तेरा इंजिनिअरिंग महाविद्यालये असून तीनशेहून अधिक विद्यार्थी दरवर्षी विविध अभियांत्रिकी शाखांची पदवी घेऊन बाहेर पडतात. त्यामुळे उद्योगासाठी कौशल्यपूर्ण मनुष्यबळही उपलब्ध आहे. या सर्व बाबी राज्यातील उद्योजकांसमोर मांडल्या. त्यामुळे सोलापूरची बलस्थाने त्यांच्या ध्यानात आली. यामुळे या उद्योजकांना शहरात उद्योग सुरू करण्याचा सकारात्मक विचार सुरू केला आहे. आम्ही भेटलेल्या उद्योजकांपैकी दहा कंपन्यांच्या अध्यक्षांनी भेटण्याची तयारी असल्याचे सांगून जागेचीही विचारणा केली असल्याचे भोसले यांनी सांगितले.